हॅलो नमस्कार सर्वांचं परत एकदा श्वेताजीत ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे नागपंचमी, तर सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आहे का नाही? रुद्राला पण आज आमच्या सुट्टी आहे.
मग
अंघोळ झाली का नाही रुद्र?
ना.
आ मग कधी करायची?
मग नंतर.
नंतर. होय, रुद्र आमचा आरामात उठलाय आज, आहे का नाही?
हो.
तर सर्वप्रथम देवपूजा वगैरे करून घेतले. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज करणार आहे कानोले. प्रत्येकाच्या घरात आज पोळ्या वगैरे करणार असतील तर मी आज करणार आहे कानोले. कारण का इकडं ना ह्या दिवशी लाटण व लाटण म्हणजे लाटणीचा वापर करत नाही, कापवत वगैरे नाही, काही चिरत वगैरे नाही. त्यामुळे मग वाटण वगैरे अगोदरच आदल्या दिवशी करून घ्यावं लागतं. तर सकाळी लवकर उठल्यामुळे बाकी सर्व तयारी करून घेतली. इकडे तेल क कडवून घेतला आणि त्याच्यामध्ये आता कटाची आमटी करणार आहे. तर राय जिरा फोडणी आणि कढीपत्ता आणि त्याच्यात मी रात्री अगोदरच वळ वाटण करून ठेवलं होतं खोबऱ्याचं, तर ते मी यूज करणार आहे. आणि याच्यामध्ये जे काही आपले रेग्युलर मसाले असतात ते यूज करायचा तिखट आमटीमध्ये. आणि ज्या वेळेस आपण अळणी करतो तर त्याच्यामध्ये फक्त हळद आणि नमकचा वापर करायचा आणि वाटण खोबऱ्याचा, राय जिरा फोडणी हळद आणि खोबऱ्याचं वाटण, तर ती पण आमटी छान लागतं अळणी पण. आणि तिखट कढीसुद्धा ही बोलतात ना आमटी, हे पण खूप छान लागतं. तर नक्की तुम्ही ट्राय करा. जर क प्रत्येक ताईंना माहितीच असेल ही आमटी, तर मी अशीच पद्धतीने ही आमटी करते आणि खरंच खूप छान लागतं. तर प्रत्येक इकडं आज पुरणपोळी वगैरे केली असेल, पण इकडली पद्धत थोडी वेगळी आहे. आणि आमच्या इकडं कोकणात तर काय विषयच नाही बरं का पुरणपोळीचा. तिकडं आपलं भारी आहे, फक्त ववसायला जातात नागपंचमीला. तर इकडे प्रत्येकाच्या घरात आणतात नागोबा आणि मग त्यांचं पूजन वगैरे, त्याच्यानंतर वा वारुळाला जातात झोका वगैरे. तर प्रत्येक इकडं ना म्हणजे तिकडल्यापेक्षा इकडं थोड्या पद्धती आहेतच. आणि छान अशी आता कटाची आमटीसुद्धा आपली तयार आहे. आणि इकडे डाळ गूळ टाकून मस्त वाटणा मिश्रण एकत्र करून चांगलं भाजून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणाला डालीसाठी करतो ना पुरण पुरणासाठी, तसंच आपल्याला छान असं गूळ टाकून वेलदोडे वगैरे टाकू शकता, सुंठ वेलदोडे, याच्याने आणखीन चांगली चव येते. तर इथे आता छान असं बघा इथे भाजून घेतलं आहे मी वाटण, जे डालीचं आहे ते मिश्रण आपल्याला कानोल्यासाठी आपण यूज करणार आहोत ते. आणि इकडे असे गोले छोटे छोटे केलेत आणि तेलाने असे गोल करून मग त्यात सारण भरायचं आणि मग उकळवून घ्यायचं. तर इकडे उकळवून बोलतात, उकळवून बोलतात, प्रत्येकाची इकडली पद्धत वेगवेगळी आहे, तर समजून घ्या.
कारण का मी दो दोन्हीकडली पडली ना, त्यामुळे कोकणातले पण कोकणात एक शब्द वापरतात, इकडं वेगळं वापरतात, असं होतं आहे. त्यामुळे मग ते रिमिक्सच जाते माझ्याकडून. तर असं छान तेल लावून परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मिश्रण जो आपण केलेला असतो डाळीचा, गोल डाळ आणि काय सुंठ वेलदोडे, तर तो चांगला भरून घ्यायचा असं. आणि छान कट आहे ना तो दाबायचा, नाही तर काय होतं माहिती आहे का, याला लगेच ते असं उपलताना सुटले जातात. तर माझ्या वेळेस क्वचित असं आधीमध्ये होतंच. तर इकडे झालेत बघा. आणि जी पापुंद्री आहे ना ती पातळ एकदम पिठाची मी ठेवलेली आहे, का तर छान लागतं ती, मला तर ते आवडतं. त्यामुळे जास्तीत जास्त सारण भरले पण नाही, नाहीतर मग सारखं गुळमाट लागतं त्यामुळे. तर इकडे कटाची आमटी आणि तिकडे अळवणी आणि इकडे भात. तर आता इकडे तयारी चालली जेवणाची आणि लगेच मग मला तिजोरी वगैरे आवरायची होती आणि रुद्र मला मदत करायला लागला, कारण का आज लवकर उठली होती, कामं तर खूप होती, खूप म्हणजे खूप, तर ती तर झाली होती. आणि थोडं मग टायमिंग आहे तर मग तिजोरी पण नीट करायची होती, कारण का बराचसा पसारा साठला होता, का आले ते कपडे त्यात कोंबले जायचे. आणि जर आपण दुर्लक्ष केला तिजोरीकडं तर मग त्या आणखीन पसारा, आणि आपण ज्यावेळेस तिजोरी ओपन करतो तर मग आपल्यालाच खूप बेकार वाटतं, कारण का पसारा तर मला अजिबात आवडत नाही. आणि रुद्राचं लक्ष होता माझ्या भिशीकडं, तर ही भिशी त्याला माहिती होती खरं, पण त्यात पैसे नाहीत हे त्याला माहिती झाल्यावर मग तो जरा लांब लांब पळायला लागला. आणि हा मी ऑनलाईन जॉयचे लोशन वगैरे मागवलं होतं, तर हा लोशन राहिला आहे एक. आणि फेस क्रीम मी you use डेलीच करते, तर ती पण खरंच चांगलं प्रोडक्ट आहे, ऑनलाईन मागवलं आहे खरं. प्रत्येक गोष्ट ऑनलाईन चांगली नशिबाला लागत नाही असं बोलतात ना, खरं आहे बरं का. तर माझ्या बाबतीत मी ना मध्येच पाच सहा म्हणजे असतील कुर्ती ऑनलाईन मागवली होती, तर त्याच्यामधली मला दोन कुर्ती ना म्हणजे आहेत ठीक आहेत, पण ना ती मला अशी म्हणजे पूर्ण लो क्वालिटीची वाटली. ती घातल्यानंतर फर्स्ट टाईम न धुता चांगली वाटली, पण ती धुतली ना त्यांचा चोथाच झाला. त्यामुळे आता ऑनलाईनचं बोला ना शॉपिंगचं तर थोडं रिस्कच आहे. पण बाकीची तर कुर्ती खरंच खूप छान आल्या आणि त्याच्याबद्दल तर मी खुश आहे. पण हा येल्लो कलरचा आणि एक मरून कलरचा आहे, तर ते मला नाही आवडले, तर ते आता बघायचं कोणाला तरी देऊन मोकळं व्हायचं. आणि ही मी मागवलेली प्लाझो पॅन्ट वगैरे ते पण छान आहेत रेग्युलर यूजसाठी. तर बऱ्याचशा गोष्टी ना मी सेलमध्ये मागवल्या होत्या, पण ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन शॉपिंग खरंच बेस्ट आहे मला तर असं वाटते. कारण का मध्ये ना मी बरंचसं असं ऑनलाईन मागवलं होतं प्रोडक्ट, पण आ म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट बरं का, चांगले पण येतात नाही तर वाईट पण येतात. तर ही कुर्ती तर खूप छान आली, मला तर खूप आवडते ही, आणि ही पण खूप सर्वांनाच आवडते ही कुर्ती. तर म्हणजे छान काय काय कुर्ती छान पण आल्यात आणि काय काय बोलतात ना नाही, तर दोनच मला म्हणजे बेकार बोलतात ना त्या लागल्या कुर्त्या. तर आता ते ठेवल्यात मी, आता कोणाला तरी देऊन मोकळं व्हायचं. आणि बाकीचं असं जे आपण रेग्युलर वापरणार आहोत ना तर ते एका कप्प्यात, आणि जे मी कधी घालणार नाही किंवा कोणाला देणार आहे तर ते एका कप्प्यात ठेवलेत, म्हणजे कधी कोणाला द्यायचं झालं तर ते सहसा लगेच आपल्याला सापडून जातील आणि ते द्यायला मोकळं असं. तर बाकीचं सर्व आता आवरून घेतलं. साड्यांचा काही विषय नाही, कारण का साडी मी ज्यावेळेस शूटसाठी किंवा व्हिडिओसाठी जेव्हा मी घालते ना किंवा बाहेर जायचं असेल तर ती साडी पाच दहा मिनटं दोरीवर ठेवते आणि मग ती संध्याकाळी मग जुळून परत होती तशी कपाटात ठेवते. त्यामुळे साड्यांचा काही विषय येत नाही. साड्यांचा कधी माझा सहसा पसारा होत नाही. फक्त एक कुर्तीज वगैरे असतात ना त्यांचंच. तर ही एक ही दुसरी कुर्ती जी मला खरंच खूप आवडली होती, पण तिला धुतली ना तिचा चोथाच झाला, म्हणजे ते घातल्यावर एवढी म्हणजे बेकार दिसते ना, तर म्हणजे नकोच वाटते ती कुर्ती. तरी पण ठेवते, बघू तिचं काय करायचं ते पुढच्या पुढं. पण ते कधीतरी जे घालणार आहे ते कपडे मग एका खालच्या कपाट ठेवायचे आणि बघायचं कोणाला तरी देऊन मग मोकळं व्हायचं. आणि असंच बराचसा ढीग आपण बोलतो ना, जे नाही घालत ते एका कोपऱ्यात ठेवायचं, म्हणजे कोणाला द्यायचं झालं तर लगेच द्यायला होते. आणि बाकीचे कपडे बघू शकता छान असं मी लावलेत आणि एक कप्पा रिकामा राहिला आहे बघा. तर असं असते, तिन्ही कप्पे फुल होते पण आता एक कप्पा रिकामा राहिला आहे तिजोरीतला. तर असं असते आपलं, जेवढा पसारा ना तेवढं ती जागा आपल्याला कमीच पडतं. अजून तिकडले त्या साईडचं पण मला अजून क्लीन करायचं आहे. तर इकडला माझा कप्पा तर मी आज क्लीन करून घेतला आहे आणि त्यांचा अजून करायचा क्लीन. तर फायनली आपला बघू शकता कप्पा छान असा मी लावलेला आहे आणि बघू शकता एक कप्पा रिकामा पण राहिला आहे.
काय काय मस्ती करतस का नाही ते सगळं सांगणार आहे नको.
आणि त्याच्यानंतर मग जायचं होतं मला शॉर्ट व्हिडिओ काढायच्या होत्या आणि लोकेशन तर खूप छान होतं वरती, त्यामुळे मग छान अशा व्हिडिओ वगैरे काढल्या. रुद्राची माझी मस्ती थोडी आम्ही मस्ती केली आणि एक मिस्टेक झाली, माझा मोबाईलच पडला आणि माझा वरचा डिस्प्ले आहे का नाही तोच पूर्ण खराब झाला. तर मेन गोष्ट ती वरची ग्लास होती ना ती खराब झाली, नशीब माझं, नाहीतर खरंच खूप अवघड काम झालं असतं. तर वाऱ्याने ना स्टँडवर स्टँडच पडला आणि स्टँडला मोबाईल होता, तर थोडं डॅमेज झालं आहे, वरचा डिस्प्ले आहे की नाही तो फुटला आहे. तर डिस्प्ले नाही ग्लास फुटला आहे. तर आहोंनी सरप्राईज दिलं आहे बघा. तर आलेत शेगडी घेऊन, मला माहितीच नव्हतं आणि सरप्राईजच आहे माझ्यासाठी. तर ही चूल शेगडी बोलतात तिला. तर ह्याचा रिव्ह्यू मी नक्की एखाद्या ब्लॉगमध्ये बनवेन. आणि खरंच खूप भारी वाटलं, सणाच्या दिवशी काहीतरी आपल्या घरात वस्तू आली ना, एक बोलतात ना आनंद वेगळाच असतं. आणि मला तर खूप आवड आहे, माहिती आहे तुम्हाला पहिलेपासून. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त श्वेताजीत व्लॉगला सर्वांनी सपोर्ट करा. भेटू लवकरच नेक्स्ट vlog आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.